शिवसेनेचे माजी खासदार आणि शिंदे गटाचे नेते शिवाजी आढळराव पाटील हे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या स्वागतासाठी मंचर या ठिकाणी उपस्थित राहिले असून आढळराव पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं स्वागत करत त्यांच्यासोबत एकाच गाडीमध्ये प्रवास केलाय. अजित पवार हे मंचर या ठिकाणी विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी आणि शरद पवारांच्या सभेनंतर उत्तर सभेसाठी आले असताना त्यांच्या स्वागतासाठी आढळराव पाटील हे उपस्थित होते. त्यामुळे आढळराव पाटील यांची शिरूर लोकसभेची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात असून आढळराव पाटील अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात कधी प्रवेश करणार याची सध्या मतदारसंघामध्ये चर्चा रंगली आहे. असं असलं तरी उमेदवारी नक्की कधी जाहीर होते आणि पक्षप्रवेश कधी होतो हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी हेमंत चापुडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हेमंत, अतिशय महत्त्वाची राजकीय अपडेट आहे, काय अधिक माहिती मिळते?
नक्कीच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज शिरूर लोकसभा मतदारसंघात आले असून अजित पवार हे खरं तर आज सकाळी मांडवगण फराटे या ठिकाणी त्यांची सभा झाली. यानंतर अजित पवारांची मंचर या ठिकाणी सभा होणार आहे. त्यापूर्वी विविध विकास कामांचे उद्घाटन होणार आहे. राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या मतदारसंघात विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यासाठी अजित पवार आले आहेत आणि यावेळी हेलिकॉप्टरमधून उतरल्यानंतर त्यांच्या स्वागतासाठी शिवसेनेचे नेते माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील हे त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. त्यामुळे नक्कीच सर्वांच्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या, भुवया उंचावल्या. आढळराव पाटील यांना खरं तर शिरूर लोकसभेची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. मात्र आढळराव पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं उमेदवारी जाहीर होते की शिवसेनेतनं, याचा सध्या महायुतीत सध्या संघर्ष सुरू आहे. नक्की ही जागा कोणाला सुटते अशा परिस्थितीत आढळराव पाटील हे खरं तर अजित पवारांच्या स्वागतासाठी उपस्थित राहिल्याने आढळराव पाटील यांना शिरूर लोकसभेची उमेदवारी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं जवळपास आता निश्चित मानली जाते. मात्र हा पक्षप्रवेश कधी होतो आणि उमेदवारी जाहीर कधी होते हे पाहणं तितकं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच, धन्यवाद हेमंत तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण या क्षणाची अतिशय महत्त्वाची राजकीय अपडेट पाहत आहोत. तर सध्या मतदारसंघामध्ये अशी चर्चा रंगलेली आहे, मात्र तरी देखील उमेदवारी नक्की कधी जाहीर होते आणि पक्षप्रवेश कधी होतो याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तर आपण पाहतोय अजित पवार आणि आढळराव पाटील यांनी एकाच गाडीतून प्रवेश केलेला आहे. एवढंच नाही तर आढळराव पाटील हे अजित पवारांच्या स्वागतासाठी मंचर या ठिकाणी उपस्थित होते. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो.